या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पीटर इंग्लंड शोरूम. आमचा पत्ता: Peter England showroom, shop number 6, Sai Anand pride, Navjeevan शाळेजवळ, Ghoti Dubere cross road, Sinnar.
Phone number 7517064363.
Mobile number 9822341238 आणि
9604694708.
नुकतेच महाराष्ट्र राज्य वंजारी महासंघाची नाशिक जिल्हा कार्यकारिणी उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या उपस्थितीत आमदार सुहास कांदे यांच्या संपर्क कार्यालयात संपन्न झाली. यावेळी विविध पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले व सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. नुकतेच वंजारी महासंघाच्या महाराष्ट्र राज्याच्या नाशिक शहर व जिल्हा कार्यकारिणीतील विविध पदाधिकाऱ्यांची निवड ही उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या उपस्थितीत नाशिक येथील आमदार सुहास कांदे यांच्या संपर्क कार्यालयात करण्यात आली. याप्रसंगी आमदार सुहास कांदे यांचे स्वीय सहाय्यक सुनील जाधव यांसह वंजारी महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी सुनंदा गोपाळ आव्हाड यांची नाशिक शहर महिला आघाडीच्या अध्यक्षपदी निवड जाहीर करण्यात आली. इगतपुरी तालुक्याच्या अध्यक्षपदी रोशन उत्तम मुतर्डक तर शोभा सोनवणे यांची नाशिक शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. इगतपुरीच्या उपतालुकाध्यक्षपदी देविदास वाळू यलमामे यांची निवड जाहीर करण्यात आली. याप्रसंगी नाशिकचे शहराध्यक्ष रामदास सोनवणे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सीमा गरुड, विलास दराडे, विलास सानप, सुंदार फड, विनय सानप, RK Sangle, Sunil Jadhav आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांना शुभेच्छा देण्यात आल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
नमस्कार, मी सन्माननीय आमदार सुहास अण्णा कांदेंतर्फे त्यांचा स्वीय सहाय्यक सुनील जाधव बोलतोय. आज सन्माननीय आमदारांच्या कार्यालयात वंजारी महासंघाच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या पदग्रहणाचा सोहळा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने पार पडला. तर सन्माननीय आमदारांच्या वतीने मी सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी यापुढे वंजारी समाजाच्या विकासासाठी, त्यांच्या न्याय्य हक्कांसाठी अतिशय चांगल्या रीतीने, हिरिरीने आणि एकत्र येऊन काम करावे ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी विलास लक्ष्मण दराडे, सिन्नर तालुका उपाध्यक्ष. आदरणीय आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आपल्या समाजासाठी नाशिक ठिकाणी कार्यालयासाठी जागा दिली.
आणि त्या कार्यालय मिळवण्यासाठी श्री छबू कांगणे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र वंजारी समाज, पाठपुरावा केला, प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांना यश आलं. मी अण्णांचे धन्यवाद करतो आणि सुहास अण्णा कांगणे यांचे पण परत एकदा अभिनंदन आणि छबू कांगणे साहेबांचे पण अभिनंदन. धन्यवाद. जय.
नमस्कार, मी वंजारी महासंघ नाशिक जिल्हा महिला आघाडीची अध्यक्षा सीमा गरुड. आज नाशिक जिल्ह्याची महिला आघाडीची कार्यकारिणी श्री छबू कांगणे सरांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेली आहे. सर्वप्रथम कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन. आम्हाला अण्णांनी इथे आज कार्यक्रमासाठी ऑफिस त्यांचं दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करते. Thank you.
नमस्कार, मी सौ सुनंदा गोपाल आव्हाड, मोरवाडी, नाशिक. मी प्रथम अण्णांचे खूप आभार मानते की त्यांनी आज हे कार्यालय या कार्यक्रमासाठी ॲवेलेबल करून दिले म्हणून. आणि इथे उपस्थित सर्व मान्यवर सर्वांचे मी खूप आभार मानते. आणि खाडे सर, छबू कांगणे सर, सीमाताई आणि इतर सर्वांचेच मी खूप खूप आभार मानते. मला हे पद दिल्याबद्दल मी खूप आभारी आहे आणि या पदाशी निगडीत जेही काम असेल ते मी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न करेल.
नमस्कार, मी नाशिक शहर अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष रामदास सोनवणे. इथे तर सर्वप्रथम सर्व पदाधिकाऱ्यांचं खूप खूप अभिनंदन. यांच्याकडनं समाजाची चांगल्या प्रकारे सेवा घडो. त्याच्यानंतर आपले अण्णा जे आमदार, त्यांनी आज आपल्याला एवढं मोठं कार्यालय इथं ऑफिस करून दिलेलं आहे सुहास अण्णा कांदे यांनी, आणि त्याच्यामुळे त्यांचा पण फार फार आभार. ते जर आज इथे असते तर खूपच अजून छान आनंद, सर्वांनाच आनंद वाटला असता. आपले छबू अण्णा आहे, आज छबू अण्णांचं खूप अभिनंदन. आणि आज आपले मित्र यांचा पण आज वाढदिवस आहे. या इकडे पुढे तुम्ही. काय आहे, विक्रम भाऊंचा पण आज वाढदिवस आहे. आज आपण सगळेजण त्यांचा वाढदिवस टाळ्या वाजवून स्वागत कर आणि त्यांना वाढदिवसानिमित्त आपण त्यांच्या शुभेच्छा देऊ त्यांना. या साहेब पुढे या, हात लावा. वाढदिवसाच्या तुम्हाला एकदा आमच्याकडनं सर्वांकडनं शुभेच्छा.
मी वंजारी महासमाज आघाडीच्या इगतपुरी तालुका उपाध्यक्ष आहे. इथं आज वंजारी समाजाविषयी काही चर्चा चालू होती, त्याच्यामुळे इथं आज सुहास अण्णा कांदे यांनी इथं त्यांचं कार्यालय आमच्यासाठी सुस्वाटपणे एकदम अवेलेबल करून दिलं आहे. तर आम्ही इथं आमची कामगिरी पूर्णपणे वंजारी समाजाविषयी जे काही अन्य ती काम हे असेल, काही अडचणी असेल, ते आम्ही पूर्णपणे पार पाडू अशी जिम्मेदारी आम्ही घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विलास कचरू सानप, वंजारी महासंघाचे नाशिक शिक्षक आघाडीचे अध्यक्ष. अण्णांनी आम्हाला आज या ठिकाणी नाशिक शहरामध्ये जेही समाजाचे कार्यक्रम असतील, त्यासाठी कार्यालय उपलब्ध करून दिलेले आहे. त्यासाठी अण्णांचे खूप खूप आभार. आणि या सर्वांचा पाठपुरावा करणारे आमचे जे उत्तर महाराष्ट्र आघाडीचे प्रमुख आहे, उत्तर महाराष्ट्र समाजाच्या आघाडीचे प्रमुख छबू अण्णा कांगणे यांचंही खूप खूप अभिनंदन. तसेच आमचे आज जे नवनियुक्त सदस्य आहेत, इगतपुरी तालुका, सिन्नर तालुका, निफाड तालुका यांचेही अभिनंदन करत आहेत. तसेच मला बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो.
मी सुंदर सुरेश फड, वंजारी महासंघ निफाड तालुका अध्यक्ष. मी सर्वात प्रथम अभिनंदन करते आदरणीय अण्णासाहेबांचं, त्यांनी आम्हाला कार्यालय दिल्याबद्दल. आणि त्यानंतर भाऊंनी आम्हाला एक वंजारी संघाच्या वतीनं काम करण्याची संधी दिली, त्यांचाही आभार मानते. आणि इथं सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करते आणि त्यांच्या पुढच्या कामकाजासाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांचा मनपूर्वक स्वागत, शुभेच्छा देते.
कुमार रोशन उत्तम मुर्तडक. मला वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य इगतपुरी तालुका अध्यक्ष पद दिल्याबद्दल कांगणे साहेबांचं हार्दिक अभिनंदन करतो व त्यासाठी आम्हाला जागा दिली वंजारी महासंघाला आमदार सुहास अण्णा कांदे यांचे मनापासून अभिनंदन करतो व मी इथून पुढे असंच काम करीत राहील जसं आधी करत होतो आणि इथून पुढं पण समाजाचं चांगलं काम करत राहील व समाजाबद्दल मला प्रचंड आदर आहे. व जय भगवान, जय गोपीनाथ, जय अवजीनाथ.
सौ शोभा रामदास सोनवणे, वंजारी महासंघाचे शहर उपाध्यक्ष,
मोबाईल घ्या तुमच्याकडे, त्याला दाखवा.
शहर अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल कांगणे सरांचे आणि आपले सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन, आभारी. आणि आपले अण्णा सुहास अण्णा कांदे यांनी आपल्याला ऑफिसचे जागा दिल्याबद्दल त्यांचेही धन्यवाद.
सुहास अण्णा कांदे.
आज या ठिकाणी वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य आमचे स्थापक अध्यक्ष गणेश खाडे सर यांनी माझ्यावरती उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी दिली आहे. त्याप्रमाणे नाशिकमध्ये आज निवड करण्यात आली आहे. या निवडीसाठी आपले तालुक्याचे जिल्ह्याचे अध्यक्ष रामदास भाऊ सोनवणे, जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सीमाताई गरुड, बाकी जे निफाड तालुका अध्यक्ष, इगतपुरी तालुका अध्यक्ष, सर्व उपस्थित तालुका उपाध्यक्ष यांना पहिलं मी यांचे मी अभिनंदन करतो आणि इथून पुढं त्यांनी चांगलं काम करावं, महिलांनी पण चांगलं काम करावं. महिला आघाडी पण आपले अध्यक्ष पण चांगले, आमचे चांगले काम करतात. ते प्रत्येक ठिकाणी जातात, फिरतात, महिलांना जवळ करतात आणि महिलांचे पण इथून पुढं चांगली टीम व्हावी. आणि युवा आघाडी पण केली, त्याने पण लवकर लवकर कार्यकारिणी करावी. आणि आज या नाशिकमध्ये आम्हाला जागा नव्हती कार्यालयासाठी. अण्णांना मी एक फोन केला, अण्णा म्हणलो आम्हाला कार्यालयाची लई गरज आहे, नाशिकमध्ये कुठं आम्ही जागा नाही, काही नाही. अण्णा म्हणे एक कार्यालय काय म्हणा, दोन दोन काही चार कार्यालय म्हणा, टेन्शन नको म्हणा. आणि असे आमचे सुहास अण्णा कांदे आज नव्हते, मुंबईला गेले आहेत कामानिमित्त, ते पण हजर होणार होते. त्यांनी सांगितले आम्ही परत आल्यावर आपण एखादी मिटिंग ठेवू समाजाची, त्या मिटिंगसाठी मी 100% येईल आणि तुमच्या वंजारी महासंघाला माझा फुल पाठिंबा आहे, मी तुमच्यासाठी काही पण काम करीन. आणि अण्णांचे काम म्हणजे चांगले काम आहे. अण्णांनी माझ्यासाठी आत्तापर्यंत 100-200 कामं केली अण्णांनी माझ्यावाले. आमच्या गावामध्ये आंदोलन चालू होतं, आंदोलनाच्या आमच्या 5-6 केसेस झाल्या. आमच्या गावामधील 135 लोकांवर केसेस गेल्या. 135मध्ये 100-105 जण जेलमध्ये होते आणि बाकीचे फरार होते. अण्णांना आम्हाला सर्वांना सांभाळलं 2-3 महिने, आम्हाला जेव घातलं, राहायची सोय केली. आमच्या गावात जाऊन लोकांना समजून सांगितलं, काय घाबरू नका, काय नका, आम्ही तुमच्या पाठीमागं आहेत. अण्णांनी आमचे जामीन केले, जामीन केले की पण शेवट निकाल लागेपर्यंत अण्णा आमच्या बरोबर होते. 2 तास आमच्या बरोबर होते. सर्व समाजाच्या लोकांना नाश्ता चालला, पाणी, जेवण बिवण सगळं काही त्यांनी सोय केली, शेवटपर्यंत थांबले. म्हणजे असे अण्णा कामाचे आहे आमच्या समाजाच्या. अण्णा नक्कीच चांगले आमचे काम करतील. अण्णा नक्की 100% म्हणजे 100% सांगतोय, आमचा वंजारी समाज अण्णांना पाठिंबा आहे. अण्णा लवकरात लवकर मंत्री व्हावा अशी आमची इच्छा आहे.